सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात घसघशीत वाढ होणार, आता पगार दुप्पट तिप्पट वाढणार असं तुमच्या कानावर आलं आहे का? तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराविषयी म्हणजे वेतन आयोगाविषयी. आज प्रत्येक घरातील किंवा पाहुण्यातील एक जण तरी सरकारी कर्मचारी असतो. त्यात आर्मी असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट असेल किंवा तुमच्या घरातील सुद्धा भविष्यात कुणीतरी सरकारी कर्मचारी होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला सर्वांना हा वेतन आयोग नेमका काय असतो हे माहीत पाहिजे. चला तर मित्रांनो, बघूया हा वेतन आयोग नेमका काय. आपल्याला जेवढी माहितीची गरज आहे तेवढंच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, सरकारी कर्मचारी दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकार आणि दुसरं म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे राज्य सरकार. वेतन आयोग हा सर्वप्रथम सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकार लागू करते आणि त्या अनुषंगाने नंतर स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे राज्य सरकार लागू करत असते. तर मित्रांनो, आपले भारत सरकार जवळजवळ दर दहा वर्षांनी, जवळजवळ एक्झॅक्ट नाही, जवळजवळ दर दहा वर्षांनी आपल्या कर्मचाऱ्यांचे मूळ पगार वाढवत असते. मित्रांनो, तुम्हाला आत्ता जरी हे पगार खूप वाटत असतील ना, तरी हे पगार दा डायरेक्ट दहा वर्षांनी बदलत असतात हेही लक्षात घ्या. तर झालेल्या मूळ पगारावर तुमचे ठरलेले जे टक्केवारी भत्ते असतात ते ॲड होऊन ते मिळून तुम्हाला महिन्याला पगार मिळत असतो. आता आत्तापर्यंत असे सात वेळेस वेतन आयोग आलेले आहेत, म्हणजे सात वेळेस वेतन बदललेले आहे. आणि शेवटचा वेतन आयोग म्हणजे सातवा वेतन आयोगाची जो कार्यकाळ आहे तो दोन हजार पंचवीसमध्ये संपणार आहे. म्हणजे नवीन येणारा वेतन आयोग हा आठवा वेतन आयोग असेल आणि तो दोन हजार सव्वीसपासून लागू होऊ शकतो. त्यासाठी सरकारने एक समितीसुद्धा स्थापन केलेली आहे. आता हा पगार कसा वाढतो हे आपण बघूयात. मित्रांनो, सध्याची सरकारची आर्थिक परिस्थिती, महागाई दर आणि भविष्यात सरकारवर पडणारा अतिरिक्त आर्थिक ताण या बाबी लक्षात घेऊन सरकार एक fitment factor नावाचं फॅक्टर काढत असतो. तो जो फॅक्टर आहे त्याला मूळ वेतनाला गुणून आपला पगार ठरत असतो. तर सोप्या भाषेत म्हणजे आपला पगार किती पट वाढणार हे हा फॅक्टर म्हणजे fitment factor. तर बघा मित्रांनो, सहावा वेतन आयोगात हा फॅक्टर होता एक पॉईंट शहाऐंशी, म्हणजे मूळ वेतन एक पॉईंट शहाऐंशी पट वाढले होते. आणि सातव्या वेतन आयोगात हा फॅक्टर होता दोन पॉईंट सत्तावन्न, म्हणजे मूळ वेतन दोन पॉईंट सत्तावन्न पट वाढले होते. म्हणजे सोप्या भाषेत काय, तुमचं मूळ वेतन हजार रुपये असेल तर हे अडीच हजार झाले होते. पण हे तुमचे मूळ वेतन वाढते हे मात्र पक्कं लक्षात ठेवा.
आता या आठव्या वेतन आयोगात हा फॅक्टर दीड ते अडीच म्हणजे एक पॉईंट पाच ते दोन पॉईंट पाचच्या मध्ये असू शकतो अशी चर्चा आहे आणि तो लागू व्हायला अजून दीड ते दोन वर्ष तरी लागतील असं आर्थिक पारंगत लोकांचं तरी म्हणणं आहे. पण मला तरी लोकसभा निवडणूक लागण्यापूर्वी हा वेतन आयोग येईल असे वाटते. तुम्हाला काय वाटते ते नक्की कमेंट करा. धन्यवाद.